मित्रांनो, आपण आलो बीचवर, बघू शकता बीच आपल्या समोर आणि आपलं टेंट ते इथून दिसते, ते तिथं टेंट लागायला बघा आपलं टेंट, तिथं सायकल उभी आहे आणि एक मस्त असं एक अलगच हे काय सांगू तुम्हाला नेमकं सांगलं जाऊन. चला इथं समुद्री मासोळी आहे एक, ती तुम्हाला दाखवतो मी. आता इथं येऊन मला 2 मिनटं झाली, मी 2 मिनटं ते मासोळी पाहिली होती, पण म्हणलं चला तुम्हाला बी दाखव. मित्रांनो, उठलो आणि पहिले तोंड धुवून इकडे आलो, म्हणून म्हटलं <clears throat> एक राव टेंट गेट इथं लागायला सगळं टेंट नक्की दाखवतो आता. आणि चला आपल्याला बोरा केवसाठी या जागेवर जायचं आता, कारण की बोरा केव जागा ही सगळ्यात फेमस जागा आहे, जे की आपल्या इंडियामध्ये सगळ्यात फेमस मोठी केव आहे. तर चला आता तिथं जाऊया. जायला आजचा दिवस काय माहिती, आज पोहोचून पण जाऊ वाटते मला असं, तर बघू काय होते. तर ही आपली टेंट सायकल जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिट लागते इथून निघायला, कारण की नुसतं टेंटच लावायलाच, बाकी काही विषय नाही, लवकर निघून जाईल. तर मित्रांनो, हे दादा भेटले आपल्याला, यांना तर काय माहिती मराठी तो भाई लोग मतलब हिंदी समझ लेते सर जी आप, मराठी नहीं?
हाँ, नहीं।
अरे तो भाई लोग हमें मिले, तो सर जी धन्यवाद और आपसे मिलके बहुत अच्छा लगा. ओके, तो सर वैसे मैं महाराष्ट्र से हूँ और मैंने यात्रा शुरू किए हुए है, मेरे को अभी मतलब 4 मंथ से ऊपर हो चुका है और अभी तक मैं मतलब जितना यहाँ से महाराष्ट्र से नेपाल गया, नेपाल से काठमांडू, पशुपतिनाथ, पोखरा और वहाँ से फिर मतलब नेपाल घूम के लखनऊ आया, लखनऊ से वाराणसी, वाराणसी से फिर जगन्नाथपुरी, जगन्नाथपुरी से अभी बालाजी जा रहा हूँ, बालाजी रामेश्वरम, फिर कन्याकुमारी, फिर गोवा, फिर मुंबई और मुंबई से पुणे, पुणे से रायगढ़ और रायगढ़ से मतलब रायगढ़ में कुछ दिन स्टे करके घर वालों ने बुलाया, फिर घर जाके तो फिर ऊपर लेह लद्दाख, जम्मू कश्मीर, राजस्थान, उमलिंगला टॉप, नुरबुला टॉप, फिर वो सब करके फिर all India tour.
क्या आप लास्ट में क्या बोलना, आंध्र प्रदेश विजयनगरम एमपी कलसेट अप्पलनायुडु वो उनसे मिला है करके बताना last. Andhra Pradesh state, Vizianagaram district, member of parliament Kalisetti Appalanaidu मेरे से मिला था.
हाँ. तर मित्रांनो, हे बघू शकता इथं किती मस्त जागा आहे, इकून तिकून झाडं आणि मधातून रस्ता आहे. आणि मित्रांनो, ते MLA जे आपल्याला भेटले होते ते इथले विजयवाडाचे होते, पण खरंच त्यांच्यासोबत भेटून बरं वाटलं मला, एक नंबर. आणि मला त्यांनी बोलले, त्यांचा नंबर पण दिला की काही अडचण आली समजा तर फोन केला तरी चालते, काही टेन्शन नाही तसं. तर 2 मिनटं मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघू शकता इथून विशाखापट्टणम फक्त आणि फक्त 40 किलोमीटर आहे पुढे. तर 40 किलोमीटर काही विषय नाही. आज 2 ते 3 वाजेपर्यंत आपण विशाखापट्टणममध्ये पोहोचून जाऊ. आणि तिथं खूप फेमस फेमस हे आहेत, काय म्हणतात त्याला, बीच, ते बीच दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. चाललो तो विशाखापट्टणमच्या साईडनं, पण विषय असा झाला की भाऊचा फोन आला होता, विकास भाऊचा, ते म्हणले की एक बीच साईड एरिया आहे, तिथं तू थोडी कॅम्पिंग करा. त्या साईडनं मी एका इकडल्या साईडला चाललो. सायकल आता तिकडल्या साईडने ठेवावं लागेल, नाही तर मग 10 किलोमीटर जाऊन डबल वापिस यावं लागेल. तर भाऊला आवाज दिला आणि सायकल तिकडल्या साईडने ठेवतो आता बघा हायवे. तर चला 2 मिनटं सायकल आपण तिकडल्या साईड. मित्रांनो, आपण आता त्या जो हायवे होता तिथून सायकल बाजूला टाकली आणि थोडा पुढे आलो. एक काही नाही, 5 किलोमीटरच्या अंतरावर एक मस्तपैकी बीच आहे. बघा सगळं हा एरिया दिसते. हे माझ्या मागचं सगळं आणि सगळं मोठं गाव आहे. त्या गावाच्या बाजूला असा एक कॅम्पिंग टाईप एरिया आहे, तिथं मस्त कॅम्पिंग करायचा विचार चालू आहे. तर बघतो आता काय होते. तर पण मला तर असं वाटतं मस्त इथं टेंट लावा. थोडी जागा पण बरोबर वाटली म्हणजे हॉटेलच्या साईडला आहे, सुनसान बी नाही जास्त आणि जास्त पब्लिक प्लेस पण नाही. ठीक आहे, बघतो आता काय होतं. म्हणून आपण चाललो आहे त्या रस्त्यावरून, बघू शकता. आणि आपण थांबायसाठी जागाच पाहत होतो, पण मेन विषय इथं एक आश्रम आहे, बघू शकता असा आश्रम. आणि हे बघा, तर ते बोलले काही विषय नाही, तू इथं राहू पण शकतं आणि काही टेन्शन नाही. तसं तुला वाटलं तोपर्यंत राह, बीचवर राहायचं बीचवर राह, इथं राहायचं असलं इथं राहा. त्यांनी आतमध्ये आपली सायकल उभी करून दिली. हे बघा, हे बघू शकता आपली सायकल आतमध्ये. ओके, हे आपली सायकल. आता आपण आता वाजले 1 वाजला, अजून खूप जास्त टाईम आहे आपल्याला, काही टेन्शन नाही. आपण थोडं बाहेरून येऊ आता मित्रांनो, कारण की असं वाटतं मला की थोडं फिरायला पाहिजे म्हणून. चार्ज, ओके, चार्ज तर आहे, पॉवर बँक, काही टेन्शन नाही. चला मग जाऊन येऊया. चाललो फक्त या आश्रमावरती ते अम्माच आहेत, ते म्हणले तू कुठंही फिर, फक्त म्हणजे 2 ते 3 घंट्याच्या अंदर वापिस ये, कारण की 2-3 घंट्यांत ते भाऊ पण येतील की ज्यांनी आपल्याला इथं थांबायला परमिशन दिली. ते कोर्ट म्हणजे वकील आहेत आणि ते म्हणले मला थोडी गडबड आहे, मी जातो, तू वाटलं थांब म्हणले, जेवण कर. मग जेवण वगैरे केलं तोपर्यंत मग ते म्हणले तू हे जेवण घेऊन झालं की आरामात तुला जेवढं फिरायचं आहे तेवढं फिरून घे आणि मग नंतर इथं वापिस ये, तसं काही विषय नाही, आरामात फिर म्हणले. जर काही प्रॉब्लेम आली तर मायनं नाव सांग म्हणले. त्यांचं काहीतरी अमोल वकील म्हणून नाव आहे त्यांचं, जे आश्रम त्यांचंच आहे बघा, म्हणजे ते आश्रम ते हँडल करतात सगळं सगळं. तर चला इथून जाऊया आता खाली आपण. तर मित्रांनो चला, इथं समुद्री मासोळी आहे ते तुम्हाला दाखवतो. मी आता इथं येऊन मला 2 मिनटं झाली, मी 2 मिनटात ती मासोळी पाहिली होती, पण म्हणलं चला तुम्हाला बी दाखवतो. हे बघू शकता ते मासोळी कुठं आहे, हे ह्याच्या आंधळी थांबेल आहे मासोळी, हे पहा. तर थांबा 2 मिनटं, आपण तिले पकडू एक वेळ हाती. तर मित्रांनो हे बघा, पकडली मासोळी हाती. मित्रांनो ते बाहेर नाही येऊ राहिली, हे बघा आताच थांबेल आहे. जाऊ द्या, असो मोठी मासोळी आहे. मी ना ते अगोदर पाहिली, पकडली, तिचा फोटो क्लिक केला, मी स्क्रीनवर फोटो बी लावून देईन, पाहून घेता. तर चला जाऊ द्या, काही विषय नाही. चला जाऊया मित्रांनो इथून पुढे. आता <clears throat> पुढे काय बस सगळे नजारे, सगळे नजारे एन्जॉय करा. हे बघा काय मस्त समुद्र आहे, एक नंबर. हो.
मित्रांनो, सगळं काही मस्त फिरून झालं आणि हे बघू शकता समोर बीच आणि इथं ते म्हणजे कुठं पण टेंट लाव तुला वाटलं तेवढं ते इथं. तर मला असं वाटतं की सगळ्या ठिकाणापेक्षा मला हे ठिकाण लय चांगलं वाटलं. म्हणलं अडी टेंट लावू आणि सकाळी सकाळी जो नजारा दिसीन, नजारा एक नंबर दिसीन खरंच. ठीक आहे. तर मित्रांनो, आता वाजले कमी जास्त 1 वाजून काहीतरी 1-1.5 झाला. तर चला, पाणी नव्हतं तर आपण आता पाणी आणायला गेलो त्या अम्माजून, तिथून पाणी आणलं आईजून. तर इकडे अम्मा म्हणतात, आई नाही म्हणत. तर काही विषयाने पाणी आणलं. आता हे बघू शकता जागा मस्त पैकी टेंट लावला. आता पाणी चहा करतो मस्त गरम पैकी, चहा प्यायची थोडी इच्छा आहे. अरे हे कसं काय इथं? अरे बाबा तू सोबत तू यात लई सगळ्या वस्तू कामाच्या आहेत. बाकी काही टेन्शन नाही. ते म्हणले कुठी तुझे सामान राहिलं कोणी सामानाला हात लावणार नाही, कारण की सगळ्याकडून लॉक आहे म्हणले, काही टेन्शन नाही तसं. पण तरी आपण आपल्या सेफ्टीमध्ये, आपण आपल्या काळजीमध्ये राहायचं. बाकी कोणी कितीही काही दिलासा दिला तरी मला तर काही बसत नाही दिलासा. ठीक आहे, सेफ आहे हे गोष्ट बरोबर आहे, पण आपलं सामानाची काळजी आपणच घ्यायला पाहिजे. अरे बापरे, माझं एक छोटंसं घर ज्यात मी आता करतो चहा. अरे बाबा चल रे बाबा. ओके घर. मित्रांनो, हे टेंटले थोडं थोडं हे डच्चू डच्चू लागले की नाही, थोडं काळजाले बरं नाही वाटत, माहिती आहे काय? कारण की मेन विषय काय होते माहिती आहे काय, खराब वाटते टेंट. हो टेंटच तर आपलं घर आहे. एक मिनटं, हे सामान इकडे ठेवू दे, म्हणजे बरोबर वाटेल थोडं.
मित्रांनो, हे बघा, आपली लाखो करोड रुपयाची गादी आणि मा करोड रुपयाचं घर. काय सांगू तुम्हाला आता. ब्लँकेट नाही, ब्लँकेट 100 रुपयाची काय होणार. चला, मस्तपैकी इथं चहा करतो आता. आणि चहा करायसाठी आपलं 50-60 हजार रुपयाचा गॅस, पातेलं 100 रुपयाचं, बर्नर 800 रुपयाचं. ओके, हां, आता काय राहिलं? आता गुळ 30 रुपयाचं. पण मी हे तुम्हाला सगळं काऊन सांगू राहिलो, मलाच नाही समजू राहिलं. याच्यावर ठेवलंच चालेल, कारण की हे मेन गोष्ट म्हणजे वॉटरप्रूफ पण आहे आणि टेन्शन नाही जास्त. तर मित्रांनो, आज पाहतो जेवढं जास्त कमी सामान, जेवढं सामान फेकायला एक असेल सगळं फेकतो, कारण की जे कामाचं नाही ते ठेवून उपयोग नाही. कारण की प्रवासामध्ये जेवढं तुमच्या जो कमी सामान तेवढीच चांगली गोष्ट. सामान म्हणलं मी, नाही तर जे कामाची गोष्ट आहे ते नाही होऊन राहिलं फेकायचं. एक ट्रॅव्हलर भेटला होता आपल्याला, तो तो कधी डायरेक्टच म्हणे, जितना आपके सामान पास कम सामान होगा इतना अच्छी ट्रैवलिंग होगी, ये होगा वो होगा. अरे कुछ होना भी चाहिए काम के लिए तेरे पास. जब जरूरत पड़ेगी तो दूसरे को नहीं मांगेगा भाई तू, और दूसरा देगा भी नहीं तुझे. अरे यार, माचीस फाटली, माचीसची पुडी फाटली. तर चला, थोडंसं बघूनच होतो आणि चहा करतो मस्त. अरे, एक चम्मच राहिला अजून, 2 मिनिटं. चम्मच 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 चम्मच. मित्रांनो, आपण आलो बीचवर, बघू शकता बीच आपल्या समोर आणि आपलं टेंट ते इथून दिसते, ते तिथं टेंट लागायला. बघा, आपलं टेंट, तिथं सायकल उभी आहे आणि एक मस्त असं एक अलगच हे काय सांगू तुम्हाला नेमकं चांगलं जाऊन नाही राहिलं. आणि हे बघा पाणी, वाव, हे बघा. एक घंटा झाली इथं मस्त आणि फक्त बसेल आहे आणि बस वातावरण पाहू राहिले, बघू शकता, एक नंबर. खरं मित्रांनो, लाटायची मस्त कळकळ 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 आवाज येऊ राहील, ते आवाज पण एकदम अशी खरंच सुकून देते यार, काय सांगू तुम्हाला. तर मित्रांनो, एवढी ब्युटिफुल जागा आहे ना, खरंच लय मस्त जागा आहे. मला आवडले समुद्र जे बीचची साईड आहे, खरंच लय आवडली मित्रांनो, खरं सांगतो, कारण की जे एकट्याला एवढ्या जागेवर सुकून भेटते. तर सॉरी मित्रांनो, विषय असा झाला की कॅमेरामध्ये चार्जिंग नव्हती, कॅमेरा डायरेक्ट डेड झाला होता, मोबाईलात पण चार्जिंग नव्हती आणि पॉवर बँक आहे ना, पॉवर बँक चार्जिंग लावलं होतं इथं आश्रममध्ये. आणि सीधा टेंटमध्ये आलो, बघू शकता आपलं टेंट. आणि मित्रांनो, जे नजारे मी तुम्हाला दाखवू नाही शकलो त्यासाठी सॉरी. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी सगळं सगळं दाखवेन. ठीक आहे मित्रांनो, बाकी हर हर महादेव. आणि जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.